अंतरिम अर्थसंकल्पामध्ये महायुती सरकारकडून लाडकी बहीण योजनेची घोषणा करण्यात आली होती. या योजनेअंतर्गत ज्या कुटुंबाचे उत्पन्न हे अडीच लाखांपेक्षा कमी आहे अशा कुटुंबातील एकवीस ते पासष्ट वयोगटातील महिलांच्या खात्यावर दर महिन्याला दीड हजार रुपये जमा करण्याचा निर्णय घेण्यात आला. महिलांना आर्थिकदृष्ट्या सक्षम बनवणं हा या योजनेचा मुख्य उद्देश आहे. दरम्यान ही योजना महिलांमध्ये चांगलीच लोकप्रिय ठरली आहे. विधानसभा निवडणुकीमध्ये देखील लाडकी बहीण योजना हा प्रचाराचा मुख्य मुद्दा ठरला पाहायला मिळालं. लाडकी बहीण योजनेवरून विरोधकांनी सत्ताधाऱ्यांवर टीकेची झोड उठवली तर तेवढ्याच आक्रमकपणे सत्ताधाऱ्यांनी देखील विरोधकांना प्रत्युत्तर दिले. दरम्यान आम्ही जर सत्तेत आलो तर आम्ही महिलांना दर महिन्याला तीन हजार रुपये देऊ अशी घोषणा महाविकास आघाडीकडून करण्यात आली होती. दुसरीकडे आमचं सरकार जर आलं तर आम्ही महिलांना एकवीसशे रुपये देऊ असं आश्वासन महायुतीच्या नेत्यांकडून देण्यात आलं होतं. दरम्यान आता राज्यात पुन्हा एकदा महायुतीचं सरकार आलं आहे. त्यामुळे एकवीसशे रुपये कधी मिळणार याकडे सर्वांचं लक्ष लागलं आहे. तसेच डिसेंबरचा हप्ता कधी मिळणार याबाबत देखील मोठी उत्सुकता आहे. डिसेंबरच्या हप्त्याबाबत बोलताना उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी म्हटलं की, पहिल्याच मंत्रिमंडळाच्या बैठकीत आमची त्यावर चर्चा झाली आहे. अधिकाऱ्यांना डिसेंबरच्या हप्त्याबाबत सूचना केल्या आहेत. मात्र आता त्यापूर्वी एक मोठी बातमी समोर आली आहे. ती म्हणजे ज्या महिलांनी लाडकी बहीण योजनेसाठी अर्ज केले होते परंतु त्यातील काही महिलांना अजूनही पैसे मिळाले नव्हते. काही महिलांना एक दोन महिन्यांचे पैसे मिळाले. अशा सर्व महिलांना ज्यांचे या योजनेतील पैसे रखडले आहेत अशा महिलांच्या खात्यावर आता पैसे येण्यास शुक्रवारपासून सुरू झाली आहे. मात्र डिसेंबरचा हप्ता कधी जमा होणार याबाबत अद्याप कोणतीही माहिती समोर आलेली नाहीये. तसेच एकवीसशे रुपयांचा हप्ता देखील यावर्षी मिळण्याची शक्यता कमी आहे. पुढील वर्षापासून महिलांच्या खात्यावरती दीड हजार रुपयांऐवजी एकवीसशे रुपये जमा होऊ शकतात. ही योजना कधीही बंद होणार नाही असं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी म्हटलं आहे. अशा पद्धतीची महिलांसाठी अतिशय महत्त्वपूर्ण अशी अपडेट होती की महिलांना डिसेंबरचा हप्ता कधी मिळणार याबाबत याबाबत अद्याप कोणतीही स्पष्टता आलेली नसून ज्या महिलांचे पैसे रखडले होते त्यांना आता शुक्रवारपासून या योजनेचे पैसे येण्यास सुरुवात झालेली आहे. तुम्ही तुमचा मोबाईल चेक करून किंवा ज्या महिलांना या योजनेअंतर्गत अजून पैसे मिळाले नव्हते त्यांनी आपलं अकाउंट चेक करून पाहायचं आहे की पैसे आले आहेत की नाही. जर का तुम्हाला या योजनेअंतर्गत पैसे आले असेल तर आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. तसेच ही माहिती इतर महिलांपर्यंत शेअर करायला विसरू नका. तसेच या योजनेसंदर्भाच्या आणि सरकारी योजनेसंदर्भाच्या महत्त्वपूर्ण अपडेट, सरकारी योजनेची माहितीचे व्हिडिओ पाहण्यासाठी आपलं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करायला विसरायचं नाही.